नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्राचं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि संसदेचं सुद्धा पावसाळी अधिवेशन सुरू आहे. तर या अधिवेशनात बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत. आपण त्या TVवरती पाहतोय, सोशल मीडियावरती पाहतोय, न्यूजपेपरमध्ये वाचतोय. परंतु आपल्या परीक्षेच्या दृष्टीनं अधिवेशनाशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्या अनुषंगानं राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनासंबंधीच्या घटनात्मक तरतुदीबद्दल माहिती देणारं एक छोटंसं लेक्चर आहे. याच्यामध्ये आपण खूप स्टॅटिस्टिकल डाटामध्ये जाणार नाही, म्हणजे जी रिलेटेड कलमं आहेत किंवा संबंधित कलमं आहेत तर ती मी तुम्हाला सांगेनच. बाकी तुम्हाला राज्य विधिमंडळाबद्दल सगळ्या गोष्टी माहीतच आहेत. इवन आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ती लेक्चरसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. जर का तुम्ही ते लेक्चर पाहिले नसेल तर पहा एकदा. राज्य विधिमंडळ आणि संसद याचा एक चार्ट बनवा आणि कंपॅरिझन करा. म्हणजे विधानसभा काय करते किंवा लोकसभा काय करते, ज्या राज्यांमध्ये विधान परिषद आहे तिथं विधान परिषद काय करते आणि मग केंद्रातली राज्यसभा काय करते, तर याचं कंपॅरिझन करा. राष्ट्रपतीची भूमिका काय असते, राज्यपालाची भूमिका काय असते, मुख्यमंत्र्याची कर्तव्य कामं कोणती असतात, पंतप्रधानाचे कर्तव्य कामं कोणती असतात, याचं थोडंसं फरक टाईप करून म्हणजे दोन कॉलममध्ये करून तुम्हाला त्याचा अभ्यास करता येतील. म्हणजे जेणेकरून जर का त्यांनी कन्फ्युजनसाठी दोन व्यक्ती म्हणजे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री एकाच प्रश्नात विचारल्या तर ते तुमचं चुकायला नको, बरोबर. त्याच्या संबंधीचे लेक्चरसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. जर का तुम्ही ते पाहिले नसतील तर पहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे PYQची लेक्चर सिरीज सुरू आहे. 2011पासून 2024पर्यंत पॉलिटीचे प्री आणि मेन्समध्ये जेवढे प्रश्न विचारले होते तर त्या सर्व प्रश्नांचं अचूक उत्तराबरोबरच परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण करणारी यूट्यूबवरची पहिली फ्री लेक्चर सिरीज आहे आणि ती आपल्या चॅनलवरती तुम्हाला आपण उपलब्ध करून दिली. जर का पाहिले नसेल तर पहा. आणि त्याच्या ज्या PDFs आहेत तर त्या सगळ्या VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे त्याही PDF तुम्ही वाचू पाहू शकता आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचा राज्य विधिमंडळ अधिवेशन घटनात्मक तरतुदी किंवा काय अधिवेशनाबद्दल सांगितलेलं आहे पॉलिटीच्या दृष्टीनं ते आपण चर्चा करूया. पहिला मुद्दा आहे अधिवेशन बोलावणं, समन the house. राज्यघटनेतलं कलम 174(1). आता कलम 174 काय आहे तर राज्य विधिमंडळाचं अधिवेशन किंवा सत्र सुरू करणं किंवा ते समाप्त करणं, बरोबर. कलम 174 आणि 174(1 नुसार राज्यपालांना आवश्यक वाटेल त्यावेळी आणि त्या ठिकाणी विधानसभेची किंवा विधिमंडळाच्या प्रत्येक सभागृहाची बैठक बोलवण्याचा अधिकार आहे. तुम्हाला ते इथं एक शब्द काढून इथं ते मुख्यमंत्री देऊ शकतात, लक्षात ठेवा. जर का इथं मुख्यमंत्री आलं तर ते विधान ॲब्सोल्युटली चुकीचं आहे असंच तुम्ही म्हणायचं, कारण 174 नुसार राज्यपालांना राज्य विधिमंडळाचं अधिवेशन बोलवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा.
पुढं आहे, सभागृहाच्या 2 बैठकांमध्ये 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीचं अंतर असू नये. म्हणजेच काय, 2 अधिवेशनं जे होतात तर त्या 2 अधिवेशनाचा कालावधी आहे, मधला कालावधी, तर तो 6 महिन्यापेक्षा अधिक असू नये. म्हणजे दर 6 महिन्याने एक अधिवेशन व्हायला पाहिजे. आपल्यात किती होतात? 3 होतात. एक बजेट सेशन असतं, एक हिवाळी अधिवेशन असतं आणि एक पावसाळी अधिवेशन असतं. संसदेचे सुद्धा असेच आहेत, बजेट सेशन, हिवाळी अधिवेशन आणि पावसाळी अधिवेशन, बरोबर. राज्यपाल मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार ही बैठक बोलवतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, राज्यपाल स्वतः बोलवतात का ही बैठक? नाही, मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच राज्यपाल ही बैठक बोलवतात. आणि 174 मी तुम्हाला मागाशी सांगितले, अधिवेशन बोलावणं, त्याच्यासंबंधी कोण आहे? राज्याचा राज्यपाल. आणि केंद्राचा विचार करता राष्ट्रपती, बरोबर. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे स्थगिती, अडजोर्नमेंट. म्हणजे काय, सभागृहाच्या बैठकीस निश्चित काळासाठी स्थगिती दिली जाते. म्हणजे संबंधित कालावधी काही तास, दिवस अथवा आठवड्यांचा असू शकतो. सभागृहाच्या पदाधिकाऱ्यास म्हणजे सभागृहाच्या कामकाजाचे नियमन करणाऱ्या पीठासीन अधिकाऱ्यास विधानसभा सभापती वा विधान परिषद अध्यक्ष हा स्थगितीचा अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे तो आपण म्हणतो बघा, जर का गदारोळ झाला असेल, काही गोंधळ सभागृहात झाला असेल, तर सभागृहाचं कामकाज काही तासांसाठी किंवा अर्ध्या दिवसांसाठी किंवा पूर्ण दिवसासाठी स्थगित केलं जातं. आता हे कुठल्याही सभागृहाचं कामकाज स्थगित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर संबंधित जो पीठासीन अधिकारी आहे तर त्याला हा अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजे विधानसभेचा विचार करता सभापतीला आणि विधान परिषदेचा विचार करता अध्यक्षांना हा अधिकार देण्यात आलेला आहे कामकाज स्थगित करण्याचा. सभागृहाच्या बैठकीस अनिश्चित काळासाठी स्थगिती देता येते. देता येते का? तर येते. तर तुम्हाला असं म्हणू शकतात की सभागृहाच्या बैठकीस अनिश्चित काळासाठी स्थगिती देता येत नाही, तर ती देता येते, ही गोष्ट लक्षात ठेवा. साधारणतः सत्राच्या शेवटी अनिश्चित काळासाठी सभागृह स्थगित केलं जातं. हा अधिकारही सभापती किंवा अध्यक्षाला देण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे ज्यावेळेस शेवटचं सत्र असतं तर त्या शेवटच्या सत्राच्या वेळेला अनिश्चित काळासाठी सभागृह स्थगित केलं जातं आणि हा जो अधिकार आहे तर तो सभापती किंवा अध्यक्षांना देण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. पुढं सत्र समाप्ती, प्रोरोगेशन. राज्यघटनेतल्या कलम 174(2)(a) नुसार राज्यपाल कोणत्याही वेळी सभागृहाची सत्र समाप्ती करू शकतात. पुन्हा एकदा हा जो अधिकार आहे तर तो राज्याच्या राज्यपालाला देण्यात आलेला आहे. एक शब्द जरी बदलला, इथे त्यांनी मुख्यमंत्री केलं किंवा इथे त्यांनी पंतप्रधान केलं किंवा राष्ट्रपती केलं तरीसुद्धा आपली भांबेरी उडू शकते आणि आपण चुकीचं उत्तर बरोबर करून येऊ शकतो. त्याच्यामुळं राज्यघटनेतल्या कलम 174(2)(a) नुसार राज्यपाल कोणत्याही वेळी सभागृहाची सत्र समाप्ती करू शकतात. राज्यपाल या अधिकाराचा वापर केवळ मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच करतात. पुन्हा एकदा मंत्रिमंडळाचा सल्ला हा खूप महत्त्वाचा आहे.
इथं लक्षात ठेवा, मंत्रिमंडळाचा सल्ला जो आहे तर इथं तो खूप महत्त्वाचा मानला जातोय. इथं म्हणजे स्थगित करताना सुद्धा, म्हणजे सुरू करताना सुद्धा, सत्र समाप्ती करताना सुद्धा मंत्रिमंडळाचा सल्ला जो आहे तर तो खूप महत्त्वाचा मानला जातोय. म्हणजे स्थगितीसाठी मंत्रिमंडळाचा सल्ला लागत नाही आहे, तिथं पीठासीन अधिकाऱ्याचा तो सर्वाधिकार असतो किंवा निर्णय असतो, परंतु सत्र समाप्ती आणि सत्र बोलावणं याच्यासाठी मात्र मंत्रिमंडळाचा सल्ला आवश्यक असतो, हे लक्षात ठेवा. पुढचं आहे विसर्जन अथवा बरखास्ती, डिझॉल्युशन. सभागृह संपुष्टात येणं म्हणजे विसर्जन होय, म्हणजे सभागृह समाप्त होतं, परिणामी सभागृह नव्याने गठीत होण्याकरता निवडणुका घेतल्या जातात, बरोबर. राज्य विधिमंडळाचे दोन सभागृहापैकी म्हणजे असेल तर विधानसभा आणि विधान परिषद असेल तर विधानसभाच विसर्जित होते, आणि जर का विधानसभा विसर्जित झाली असेल तर नव्याने तुम्हाला विधानसभेच्या निवडणुका घ्याव्या लागतात, आणि निवडणुका गेल्यानंतर मग नवीन सरकार येतं, मग नवीन सरकार झाल्यानंतर मंत्रिमंडळ बनल्यानंतर ते राज्यपालांना सांगतं की अधिवेशन बोलवा, आणि मग राज्यपाल अधिवेशन बोलवतात, बरोबर. विसर्जन अथवा बरखास्ती, विसर्जन अथवा बरखास्ती झाली तर काय होतं, नव्याने निवडणुका घ्याव्या लागतात आणि नव्यानं मग सगळ्या प्रोसेस ज्या आहेत म्हणजे मंत्रिमंडळ असेल ती सगळी रचना जी आहे तर ती नव्याने करावी लागते, हे लक्षात ठेवा, बरोबर. इथपर्यंत समजलं, इथपर्यंत काही डाऊट नसायला पाहिजे. त्याच्यानंतर मतदान किंवा मत हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे. राज्य विधिमंडळाच्या बैठकीतील कोणताही प्रश्न सभागृहात उपस्थित व मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने ठरवला जाईल. अर्थात सभापतींना केवळ निर्णायक मत देण्याचाच अधिकार आहे, कलम 189(1) नुसार. आता कलम 189 काय म्हणते पहा, सभागृहात मतदान, रिक्तता आणि गणसंख्येचा विचार न करता सभागृहाचं कामकाज सुरू करण्याचा अधिकार. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सभागृहात 100 सदस्य आहेत, सदस्य एका बाजूला 50 मतं पडलेत, एका बाजूला 50 मतं पडलेत, तरच सभागृहाच्या सभापतींना किंवा पीठासीन अधिकाऱ्यांना मतदान करण्याचा अधिकार असतो. ते पहिल्या फेरीत मतदान करत नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मग कुठेतरी 51 होतील आणि तो गट विजेता होईल, बरोबर. पहिल्या फेरीत त्यांना मतदान करता येत नाही. सपोज पहिल्या फेरीतच असं झालं 49 51, तर जिकडे 51 आहे तर ते विजेते झाले, तिथं काही सभापतींना मतदान करण्याची गरज भासत नाही. परंतु जर का समान समान मतं पडली असतील पहिल्या फेरीत तर मात्र पीठासीन अधिकारी किंवा सभापतींना निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो आणि तो कलम 189 नुसार राज्य विधिमंडळाच्या सभापतींना देण्यात आलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढे सभागृहातील अनुपस्थिती, सभागृहांमध्ये सदस्यांच्या जागा रिक्त किंवा वॅकन्सी असल्या तरी सभागृहाचं कामकाज सुरू राहतं, ही जी तरतूद आहे कलम 189(2) मध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे काही सभापती, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की आपले आमदार काही वेळेला तिथे सभागृहात नसतात, ते का आपल्या मतदारसंघात असतात, तर मग सभागृहाचं कामकाज चालतं का? तरीसुद्धा सभागृहाचं कामकाज चालतं. म्हणजे काही वेळेला ती परवानगीनं अनुपस्थित राहतात किंवा काही जर काही इमर्जन्सी असेल मतदारसंघातली तर ते बिना परवानासुद्धा अनुपस्थित राहू शकतात. परंतु मग त्या दिवशी सभागृहाचं कामकाज होत नाही का? तर असं काही नाही, त्या दिवशी सभागृहाचं कामकाज होतं, ही गोष्ट महत्त्वाची आहे. पुढं आहे गणसंख्या, त्याला इंग्लिशमध्ये कोरम असं म्हटलं जातं.
सभागृहाची गणसंख्या 10 सदस्य वा सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येपैकी एक दशांश यापैकी जी संख्या अधिक असेल ती गणसंख्या मानली जाते कलम 189(3) नुसार. म्हणजे एक दशांश म्हणजे कुठल्याही सभागृहाचं जर का कामकाज सुरू करायचं असेल तर 1/10 म्हणजे 10तला एक सदस्य उपस्थित असलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि ही गणसंख्या 10 सदस्य किंवा एक दशांश अशी असू शकते आणि तरच सभागृहाचं कामकाज सुरू होतं. म्हणजे तुम्हाला माहीत असेल, जर का तुम्ही कधी विधिमंडळाच्या अधिवेशनाला गेला असाल तर प्रत्येक सत्र म्हणजे संपल्यानंतर आणि ते नव्यानं सुरू होत असताना एक बेल वाजते आणि ती बेल विधान परिषदेची वेगळी असते महाराष्ट्राच्या बाबतीत आणि विधानसभेची वेगळी असते. आणि ती बेल वाजल्यानंतर मग ते सभागृह जे सदस्य आहेत तर ते सभागृहात जातात आणि मग सभागृहाची कार्यवाही जी आहे ती सुरू होते. 1/10 एवढे सदस्य संख्येची उपस्थिती तिथं गरजेची असते. राज्य विधिमंडळ कायदा करून सभागृहाची गणसंख्या निश्चित करतं, हे लक्षात ठेवा. राज्य विधिमंडळ कायदा करून सभागृहाची गणसंख्या जी आहे तर ते निश्चित करतं. कलम 189(4) नुसार गणसंख्येच्या अभावी सभागृहाचं कामकाज अथवा बैठक तहकूब करणं हे सभापती अथवा उपसभापतींचं कर्तव्य असेल. जर का ही एवढी गणसंख्या सभागृहात किंवा सदस्य उपस्थित नसतील तर सभागृहाचं कामकाज अथवा बैठक तहकूब करणं सभापती किंवा उपसभापतीचं कर्तव्य असेल. कर्तव्य ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की गणसंख्या किंवा कोरम पूर्ण होत नसेल तर खालीलपैकी कुठल्या कलमानुसार सभापतींना किंवा उपसभापतींना बैठक तहकूब करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत? तर कलम 189(4) नुसार किंवा मग 189 नुसार असं तुम्ही त्याचं उत्तर लिहू शकता. म्हणजे सदस्यांची उपस्थिती जी आहे तर ती महत्त्वाची असते किंवा ती प्रार्थनीय आहे. त्याच्यानंतर आहे कामकाज नियमन आणि कार्यपद्धती. राज्य विधिमंडळांना आपल्या कामकाजाचं नियमन आणि कामकाजाची कार्यपद्धती निश्चित करण्याचा अधिकार आहे कलम 208(1) नुसार. बरोबर. कलम 208 काय म्हणतंय? कार्यपद्धतीचं नियमन. बरोबर. आता बघा, राज्य विधिमंडळाची जी सभागृह असतात, म्हणजे महाराष्ट्राच्या बाबतीत जर का पर्टिक्युलर विचार केला, विधानसभा आणि विधान परिषद, आता याचं कामकाज कसं चालावं किंवा या कामकाजाची कार्यपद्धती कशी असावी ही निश्चित करण्याचा अधिकार जो आहे तर तो राज्य विधिमंडळांना देण्यात आलेला आहे. म्हणजे त्याच्या संबंधी नवीन नियम करायचे असतील किंवा कायदे करायचे असतील तर कलम 208 नुसार हा सर्वस्वी जो अधिकार आहे तर तो राज्य विधिमंडळाचा आहे. म्हणजे प्रत्येक राज्यात तो जो अधिकार देण्यात आलेला आहे तर तो राज्य विधिमंडळांना देण्यात आलेला आहे. इथं संसद किंवा बाहेरच्या गोष्टी इथं मॅटर करत नाहीत. राज्य विधिमंडळ आपल्या स्वतःच्या कामकाजाचं नियमन आणि कामकाजाची कार्यपद्धती स्वतः निश्चित करू शकतं. हा अजून एक महत्त्वाचा प्रश्न याच्यावरती बनू शकतो. त्याच्यानंतर आहे कामकाजाची भाषा. सभागृहाचं कामकाज राज्याची कार्यालयीन भाषा किंवा हिंदी किंवा इंग्रजीतून चालवलं जाऊ शकतं. म्हणजे सपोज महाराष्ट्राची कार्यालयीन भाषा काय आहे? मराठी आहे. तर सभागृहाचं कामकाज कसं चालेल? मराठीतून चालेल. जर का मराठी नसेल तर मग हिंदीतून चालेल, जर का हिंदी नसेल तर इंग्रजीतून चालेल. परंतु एखाद्या सदस्याला यापैकी कोणत्याही भाषेच्या माध्यमातून आपलं मत जर का मांडता येत नसेल किंवा त्याला काही अडचणी येत असतील तर सभागृह प्रमुखांची अनुमती घेऊन तो जो संबंधित सदस्य आहे तर आपल्या मातृभाषेतून सभागृहाला संबोधित करू शकतो. म्हणजे एकतर तुमच्या राज्याच्या कार्यालयीन भाषेत कामकाज चालतं किंवा मग हिंदीतून चालतं किंवा मग इंग्रजीतून चालतं. परंतु असा एखादा सदस्य असू शकतो की त्याला राज्याची कार्यालयीन भाषा पण येत नाही आहे आणि हिंदी इंग्लिश तर येतच नाही आहे. तर मग तो काय करू शकतो, त्याची जी मातृभाषा आहे तर त्या मातृभाषेत सभागृहाला संबोधित करू शकतो, परंतु तिथं त्याला सभागृहाच्या प्रमुखाची अनुमती घ्यावी लागते. हे लक्षात ठेवा, हे गरजेचं आहे. सभागृहाच्या प्रमुखाची अनुपस्थिती, मग जो कोणी तिथं पीठासीन अधिकारी असेल, सभापती असतील किंवा उपसभापती असतील किंवा दुसरा कोणी असेल, तर त्याची अनुमती घेऊनच मग त्याला आपल्या मातृभाषेत बोलता येतं. हा एक घटक खूप महत्त्वाचा आहे. मंत्री आणि महाधिवक्ता याच्याबद्दल काही विशेष तरतुदी आहेत का? तर आहेत. प्रत्येक मंत्र्याला तसंच राज्याचा महाधिवक्ता, ॲडव्होकेट जनरल, हा राज्याचा महाधिवक्ता कोण असतो? तर राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी. याची तरतूद कुठल्या कलमात करण्यात आलेली आहे? कलम 165मध्ये. जसे मंत्र्याला काही अधिकार असतात तर ते सर्व मंत्र्याचे असणारे विशेष अधिकार राज्याच्या महाधिवक्त्याला प्राप्त होतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मंत्र्याला आणि राज्याच्या महाधिवक्त्यांना सभागृहामध्ये बोलण्याचा, सभागृहाच्या कामकाजामध्ये भाग घेण्याचा अधिकार आहे. मंत्र्याला सदस्यत्व असलेल्या सभागृहाच्या कामकाजात मतदान करता येतं. म्हणजे एखादा मंत्री जर का विधान परिषदेचा सदस्य असेल तर तो विधान परिषदेत मतदान करू शकतो, किंवा एखादा मंत्री जर का विधानसभेचा सदस्य असेल तर तो विधानसभेत मतदान करू शकतो. परंतु विधानसभेचा सदस्य विधान परिषदेत मतदान करू शकत नाही किंवा विधान परिषदेचा सदस्य विधानसभेत मतदान करू शकत नाही. म्हणजे हे मंत्री असतील तर एका दुसऱ्या सभागृहात मत मांडू शकतात, परंतु मतदान करू शकत नाहीत, हे लक्षात ठेवा, बरोबर. तथापि महाधिवक्त्यांना सभागृहातील मतदानामध्ये मतदान करता येत नाही कलम 177 नुसार, परंतु तो आपलं मत मांडू शकतो. ओके, मतदान करणं हा भाग वेगळा आणि मत मांडणं हा भाग वेगळा. मत मांडणं म्हणजे काय? बोलणं, आपले विचार व्यक्त करणं. आणि मतदान करणं म्हणजे काय की ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअल वोटिंग करता, म्हणजे जर का काही कुठला विषय असेल आणि त्याच्यावर तुम्हाला मतदान करायचं असेल तर ते मतदान वेगळं आणि मत मांडणं वेगळं. आता कलम 177 काय म्हणते? सभागृहासंबंधी मंत्री आणि महाधिवक्त्यांचे अधिकार किंवा हक्क याची जी तरतूद आहे तर ती कलम 177मध्ये करण्यात आलेली आहे. तर अशा रीतीनं राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनासंबंधी जेवढ्या काही घटनात्मक तरतुदी होत्या की ज्याच्यावरती प्रश्न विचारणं अपेक्षित होतं, तर अशा सर्व तरतुदी तुम्हाला मी लेक्चरमध्ये सांगितलेल्या आहेत. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय करू, जे प्रश्न आहेत, ओके, तारांकित प्रश्न, अतारांकित प्रश्न, ओके, लक्षणीय सूचना, लक्षवेधी, ओके, स्थगन प्रस्ताव, अविश्वास प्रस्ताव, विश्वास प्रस्ताव या ज्या सगळ्या काही गोष्टी आहेत तर त्याच्यावरती आपण एक लेक्चर घेऊ की जेणेकरून अधिवेशनासंबंधी ज्या ज्या गोष्टी असतील तर त्या तुम्हाला तिथं क्लिअर करता येतील. अजूनही तुमच्या काही याच्याबद्दल डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याच्यातला कुठला भाग किंवा घटक समजला नसेल तरीही मला सांगा, अजून एकदा मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.